नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli marathi YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत तुम्हाला राशन कार्डवरती किती माल मिळतो हे ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या कसे चेक करायचे याविषयी माहिती. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. राशन कार्डवरती तुम्हाला किती माल मिळतो हे चेक करण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचे आहे mera ration two point zero असं सर्च करायचं आहे. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे ॲप येईल. या ठिकाणी हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ॲपचा इंटरफेस अशा प्रकारचा दिसतो. या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. याच्याच खाली हा छोटासा कॅप्चर दिला आहे, तो कॅप्चर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर याच्याच खाली ओ टी पीने लॉग इन करा असा एक ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरला एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकून घेतला आहे. याच्याच खाली सत्यापित करा असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचे आहे. आपला ओ टी पी व्हेरीफाय झालेला आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला प्रत्येक वेळी ओ टी पी न घेता लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी एक चार अंकी एम पिन क्रिएट करायचा आहे. एम पिन क्रिएट करण्यासाठी क्रिएट नाव या ठिकाणी असा एक ऑप्शन दिला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या म्हणण्यानुसार कोणताही एक चार अंकी एम पिन या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. एम पिन क्रिएट केल्यानंतर याच्याच खाली पुढे असा एक ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा एम पिन या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा एम पिन टाकून घेतला आहे. क्रिएट एम पिन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला एम पिन सेव्ह झालेला आहे. आत्ता ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर आपल्या राशन कार्डची डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. आपल्या राशन कार्डमधील मेंबर पाहण्यासाठी याचवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या राशनमधील सर्व मेंबरची नावे या ठिकाणी आलेली आहेत. आपल्याला जर राशन कार्ड डाउनलोड करायचे असेल तर या ठिकाणी एक छोटासा बाणाचा आयकॉन दिला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आपले राशन कार्ड ॲटोमॅटिक डाउनलोड होईल. मुद्द्याची गोष्ट म्हणजे आपल्याला माल किती मिळतो हे पाहण्यासाठी खाली स्क्रोल करायचे आहे. या ठिकाणी असा एक ऑप्शन आहे सेल रिसिप्ट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण किती तारखेला या ठिकाणी माल भरला आहे राशनचा ते या ठिकाणी आलेलं आहे. आपल्याला किती माल मिळतो हे पाहण्यासाठी सेल रिसिप्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला गहूचे डिटेल्स या ठिकाणी दिले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गहू वीस किलो असे दाखवले आहे. यानंतर याच्याच खाली आपल्याला तांदूळ किती मिळतो ते देखील या ठिकाणी दाखवले आहे. या ठिकाणी तीस किलो तांदूळ असे दाखवले आहे. तुम्हाला जर याची पी डी एफ स्वरूपात माहिती डाउनलोड करायची असेल तर याच्याच वरल्या साईडला या ठिकाणी एक बाणाचा आयकॉन दिला आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या मालाची पूर्ण डिटेल्स या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला गहू तांदूळ किती मिळतो त्याची देखील या ठिकाणी डिटेल्स आहे. अशा प्रकारे तुम्हाला किती माल मिळतो हे कुठेही न जाता तुमच्या मोबाईलमधून चेक करण्यासाठी या पद्धतीचा वापर करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, शंभर टक्के रिप्लाय दिला जाईल. चॅनलवरती तुम्ही जर नवीनच असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.